साताऱ्यातील खळबळजनक घटनेमागील सत्य, एकतर्फी प्रेमापलीकडचे गुंतागुंतीचे वास्तव. साताऱ्यात नुकत्याच घडलेल्या एका घटनेने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडवून दिली आहे. वरवर पाहता हे एकतर्फी प्रेमाचं प्रकरण वाटत असलं तरी Lokvrutta ला मिळालेल्या माहितीनुसार या घटनेमागे अनेक गुंतागुंतीची कारणं दडलेली आहेत. या घटनेला केवळ तो मुलगाच नव्हे, तर ती मुलगी आणि तिच्या कुटुंबाचीही काही प्रमाणात जबाबदारी असू शकते, अशी माहिती समोर येत आहे. शालेय जीवनापासूनच मुलगा आणि मुलगी यांच्यात घट्ट मैत्री होती. मात्र ही मैत्री प्रेमात बदलत असल्याचं लक्षात येताच दोन्ही कुटुंबांनी वेळीच सावध होऊन सामोपचाराने हा वाद मिटवला होता. त्यानंतर सर्व काही ठीक होईल अशी अपेक्षा होती. मात्र नियतीला काही वेगळंच अपेक्षित होतं. या घटनेतील मुलाच्या कुटुंबाची पार्श्वभूमी समोर आली आहे. मुलाच्या वडिलांचं व्यसनाधीनतेमुळे निधन झालं होतं, ज्याचा मुलाच्या मनावर खूप खोलवर परिणाम झाला. वडिलांच्या निधनानंतर त्याची मानसिक स्थिती बिघडत गेली. माझी मैत्रीणही माझ्याशी बोलत नाही, माझ्याबरोबर कोणीच नाही, मी या जगात एकटाच आहे, अशा भावनांनी त्याला ग्रासलं होतं. या एकटेपणामुळे आणि मानसिक अस्वस्थतेमुळेच तो अधिक बिथरला होता. घटनेच्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तो मुलगा मुलीच्या आईकडे काही प्रश्न विचारताना दिसतोय. तिने काय केलंय हे तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही तिला वर घेऊन जाताय का? असे प्रश्न त्याने विचारलेले आहेत. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की मुलगा त्या मुलीबद्दल काहीतरी महत्त्वाचं आणि गंभीर सत्य जाणून होता. जर त्याला केवळ तिचा खूनच करायचा असता तर त्याने चाकूचा वापर कधीही आणि कुठेही केला असता, पण त्याने थेट प्रश्न विचारले. या प्रश्नांमागे दडलेलं सत्य शोधण्यासाठी सखोल तपास होणं गरजेचं आहे. या मुलाची मानसिक परिस्थिती पूर्णपणे बिघडण्यामागे नेमकी कोणती कारणं होती? त्याने आपल्या आवडत्या व्यक्तीवर चाकूचा धाक का दाखवला? त्याच्या कुटुंबाची आर्थिक आणि सामाजिक स्थिती नेमकी कशी आहे? तसेच मुलगा आणि मुलगी यांच्या कुटुंबाचे अनेक वर्षांपासून असलेले संबंध अचानक कसे बिघडले याचाही तपास होणं आवश्यक आहे. एकंदरीत या घटनेमागे मुलाची बिघडलेली मानसिक स्थिती हे एक महत्त्वाचं कारण असलं तरी या परिस्थितीला कारणीभूत ठरलेली अनेक अदृश्य कारणं आहेत. या सर्व बाबींचा सखोल तपास झाल्याशिवाय या घटनेमागचं पूर्ण सत्य समोर येणार नाही. या घटनेकडे केवळ एकतर्फी प्रेमाचं प्रकरण असं म्हणून पाहण्याऐवजी त्यामागील सामाजिक आणि मानसिक पैलूंचा अभ्यास करणं तितकंच गरजेचं आहे. मात्र पोलीस तपासात आणखी वेगळ्या काही बाजू समोर येतात का हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असलं तरी अलीकडच्या काळातील मुलामुलींची बिघडलेली मानसिकता व वाढती गुन्हेगारी याच्या मागे दडलेली कारणं समाजानं शोधणं गरजेचं आहे. अशा घटना भविष्यात होऊ नयेत यासाठी पालकांसोबतच समाजानेही पुढाकार घेऊन सतर्क राहणं तितकंच महत्त्वाचं आहे.